नमस्कार मंडळी, आज ना मंडळी एका वेगळ्या पद्धतीचे आपण पकोडे बनवलेले आहेत. तर ब्रेड पकोडासुद्धा म्हणू शकताय, अप्रतिम चवीचे लागतात आणि क्रिस्पी कुरकुरीतसुद्धा झालेले होते. नक्की आवडतील. नाश्त्यालासुद्धा हे पकोडे बनवू शकताय किंवा पाहुणे वगैरे आले तर वेगळा पदार्थ ताटाला लावण्यासाठी सुद्धा असा बनवू शकताय. झटपट होतो, जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही याला. तर मस्त असे पकोडे बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की आवडेल तुम्हाला. कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका कसा वाटला ते. आता इथं मी लांब साईजमध्ये कांदा बारीक स्लाइसमध्ये कापून घेतलेला आहे आणि आता इथे एक बाउल घेतलेला आहे मी किंवा एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता एक एक पाकळ्या अशा खुल्या करून आपल्याला टाकून द्यायच्या आहेत. थोडंसं चुरून घेतल्यासारखं करायचं आहे, म्हणजे पाकळ्या खुल्या होतील आपल्या कांद्याच्या. तर अशा पद्धतीने आपल्याला चुरून घ्यायचं आहे, म्हणजे पाकळ्या खुल्या खुल्या होतील, बघू शकताय. आणि आता याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ सगळीकडेच लावून द्यायचं आहे. हातानं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे हातानं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय चवीपुरतं मीठ आपण आत्ताच टाकून घेत आहोत, म्हणजे हलकं पाणी सुटल्यासारखं होतं अगोदरच कांद्याला, म्हणून सुरुवातीला मीठ लावून घ्यायचं आहे पूर्ण कांद्याच्या पाकळ्यांना. जे आपलं पांढरं तीळ असतं ते याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे मी. तर 2 चमचे मोठे असतात ना त्या चमच्याने मी 2 चमचे तीळ घातलेलं आहे इथं आणि त्याच चमच्याने मी इथं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लोअरसुद्धा टाकू शकताय. आणि आता इथं बघू शकताय 1 वाटी मी बेसन घेतलेलं आहे सर्वात अगोदर, तर नंतर अर्धी वाटी वाढवलं होतं. तर सगळंच बेसन आपल्याला 1.5 वाटी इतकं लागणार आहे. चाळणीनं चाळून घ्यायचं आहे, आतल्या गुठळ्या वगैरे होणार नाहीत. तर आता इथं मी काही मसाले मिक्स करून घेणार आहे. हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा टाकू शकताय तुम्ही, पण मी इथं लाल तिखटचा वापर केलेला आहे, थोडीशी चव छान येते म्हणून. आणि आता इथं बघू शकता मी हळद घेतलेली आहे पाव चमचा, जिरं टाकलेलं आहे पाव चमचा, कोथिंबीर टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे मसाला डब्यातल्या चमच्याने 2 चमचे. तिखट आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय. मला इथं झमझमीत पाहिजे होतं म्हणून मी इथं 2 चमच्याचा वापर केलेला आहे. खायचा सोडा टाकलेला आहे चिमटीत बसेल इतका. आणि आता सर्वात लास्टला मी इथं ओवा टाकून घेत आहे. ओवा हातावर ठेवायचा आणि असं चोळून टाकायचा, क्रश करून टाकायचा, म्हणजे ओव्याचा वास सगळा त्या पकोड्यामध्ये दरवळतो आणि चव छान येते, पचायलाही हलका जातो. तर आता इथं बघू शकताय थोडं थोडं मी पाणी घालून इथं मी सैलसर बॅटर करणार आहे. जसं आपण भज्याचं बॅटर करतो तसं करायचं आहे आपल्याला. तर आता इथं एकजीव करून घ्यायचं आहे. कांदा भज्याचं बॅटर जरा घट्टसर असतं, पण हे थोडंसं पातळ करायचं आहे आपल्याला, म्हणजे जसं आपण नॉर्मल भज्यांचं करतो तसं करून घ्यायचं आहे. तर आता इथे थोडं थोडं पाणी घालून मी हातानं बॅटर कालवून घेत आहे या ठिकाणी.
बघू शकताय मस्त असं आता बॅटर आपलं कालवून झालेलं आहे या ठिकाणी. आता याला बाजूला ठेवून देणार आहोत. आणि आता इथं ब्रेड पकोडा म्हणलं की ब्रेड तर आलंच, तर ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत काही इथं मी. तर ते स्लाइस मी आता एकातनं दोन कट करून घेत आहे या ठिकाणी. तर अशा पद्धतीचे मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कट करून घेत आहे. तर अशाच पद्धतीचे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि आता इथं बॅटर घ्यायचं आहे भज्यांचं, मीठ वगैरे थोडंसं चाखून बघायचं आहे, जर कमी वाटलं तर आत्ताच मिक्स करू शकताय तुम्ही. तर आता वरून खालून ह्या ब्रेडला बॅटर लावून घ्यायचं आहे. तर पिठामध्ये डीप तर करून घ्यायचं नाही, तर असं हाताने लावून पण घेतलं तरी चालेल. आता असंच बॅटर आपल्याला लावून घ्यायचं आहे सगळ्याच ब्रेडला. तर सुरुवातीला आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे तळायला, तर तेल गरम झालेलं आहे. आणि आता हे एक एक ब्रेडचे स्लाइस याच्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. तुम्ही बघू शकताय मीडियम करायचा आहे गॅस आपल्याला सर्वात अगोदर, म्हणजे कांदा क्रिस्पी आणि वरचं बॅटर क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर आता इथं मी एका वेळेत दोन दोन ब्रेडचे स्लाइस याच्यामध्ये किंवा ब्रेडचे पकोडे याच्यामध्ये बसतात, तर दोनच तळून घेत आहे. उलट पुलट करून आपल्याला हे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हलका ब्राऊन रंग आला की पकोड्यांना मस्त लागतात. आतलं जे ब्रेड आहे ते खमंग लागतं, म्हणून थोडासा ब्राऊन रंगच काढा, तर पांढरट रंग काढायला जाऊ नका. तर बघू शकता बाकीचेही पकोडे मी अशाच पद्धतीने तळून घेत आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.